नमस्कार, माझं नाव संजय जाधव, मी बुस्टर प्राईम जेनेटिक्स या कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
तर आज आपण सेवानगर या गावामध्ये आलेलो आहोत, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. अं, आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर आणि सई अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या वाणाबद्दल जाणून घेण्यासाठी. तर अं, भाऊ, प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव चंद्रभान स्वरूपचंद पडवा, अं, राहणार सेवानगर, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो दोन झिरो नऊ सोळा.
तर अं, आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर आणि सई अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हे दोन्ही पण वाण अं, चंद्रभान भाऊच्या शेतामध्ये अं, लावलेले होते. तर या दोन्ही वाणाबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
शेतकऱ्यांना ते सांगू इच्छितो की अं, मी अं, दर सोमवारी गजानन जाधव सरांचं मार्गदर्शन अं, दर सोमवारी मी लाईव्ह ऐकतो. त्याच्यामुळे मला सत्याहत्तर सत्याहत्तर आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या अं, वाहनाची माहिती भेटली आणि मी लावायचे विचार केले माझ्या शेतात आणि लावल्यामुळे मला सत्याहत्तर सत्याहत्तर हा वाण आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सही हा वाण चांगला वाटला आणि अं, त्याचा ॲव्हरेज पण मला चांगला भेटला.
अच्छा
साडेनऊचा ॲव्हरेज, दोन्ही याचे साडेनऊ क्विंटलचा मला ॲव्हरेज भेटला.
अच्छा, तर एकरी तुम्हाला भाऊचं म्हणणं आहे की एकरी दोन्ही पण सत्याहत्तर सत्याहत्तर आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या दोन्ही वाणाचा साडेनऊ क्विंटल एका एकरामध्ये उत्पादन आलेलं आहे. तर अं, यावर तुमचे स्प्रे वगैरे किती झाले?
स्प्रे वगैरे माझे तीन स्प्रे झाले आणि ते पण स्प्रे मी आणि बुस्टर कंपनीचेच स्प्रे वापरलेले आहे.
आता अच्छा अच्छा तिन्ही पण स्प्रे तुम्ही, भाऊचं म्हणणं आहे की तिन्ही पण स्प्रे बुस्टर कंपनीचेच घेतलेले आहे.
टोटल बु वापरलेले आहे. आणि शेतकऱ्यांना हेच अं, माझ्याकडून अं, सांगू इच्छितो की हा वाहन सत्याहत्तर सत्ता सत्याहत्तर आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सही अं, चांगला वाहन आहे असे माझी म्हणणं आहे.
नमस्कार.
नमस्कार.